राज्य राखीव पोलीस दलाच्या सत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त नागपूर ते मुंबई सायकल रॅलीचे नेवासा फाटा येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने स्वागत करण्यात आलंय. यावेळी नेवासा फाटा येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने माजी जिल्हा परिषद सदस्या सौ आशाताई मुरकुटे, तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर पेचे यांनी राजमुद्रा चौकात जवानांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलंय. जवानांना पाणी बॉटल, शीतपेयांचं वाटप देखील करण्यात आलं. भारत माता की जय, वंदे मातरम तसेच पर्यावरण संरक्षण, बेटी बचाओ बेटी पढाओ या या जनजागृती रॅलीच्या माध्यमातून प्रबोधन करण्यात आलंय. यावेळी ओबीसी सेलचे जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब क्षीरसागर, अशोक टेकणे, शिवाजी निपुंगे, माऊली जाधव, राजू पागिरे, मदन कराळे, आदेश साठे, दीपक हादरे, महेश निपुंगे, अमोल कोलते, राहुल रोठे, हिरालाल जाधव, अविनाश सरोदे, नितीन आहेर उपस्थित होते.
ही राज्य राखीव पोलीस दलाची रॅली आहे. ही रॅली राज्य राखीव पोलीस दलाला एकाहत्तर वर्ष स्थापने झाल्याने आम्ही ह्या वर्षी एकाहत्तरावा वर्धापन दिन साजरा करत आहोत. या एकाहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त ही रॅली नागपूरहून मुंबईकडे निघालेली आहे. बावीस दोन वीसशे एकोणीस रोजी ह्या रॅलीला सुरुवात झाली असून सहा मार्च एकोणीसशे सहा मार्च वीसशे एकोणीस रोजी मुंबईत पोहोचणार आहे. या रॅलीचे आयोजन करते अपर पोलीस महासंचालक श्रीमती अर्चनाजी त्यागी मॅडम यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली निघालेली आहे.
की पोलीस दलाचा वर्धापन दिन दिनांक सहा मार्च या ठिकाणी मुंबई या ठिकाणी आयोजित केलेला आहे. माननीय अपर पोलीस महासंचालक मॅडम यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबवलेला आहे. या सायकल रॅलीमध्ये नागपूर ते मुंबई दिनांक बावीस ते सहा मार्चपर्यंत सायकल रॅली आयोजित केली आहे. जवळजवळ हजार किलोमीटरचा पल्ला आहे. या सायकल रॅलीमध्ये जवळजवळ सायकल स्वार नव्वद असून वेगवेगळ्या गटाचे आहेत. त्याचप्रमाणे डिझास्टर मॅनेजमेंटची एस डी आर एफची एक दोन टीम आहेत, दोन चित्ररथ आहेत आणि आम्ही प्रत्येक गावागावातून जाऊन आमचं भव्यतम स्वागत होत आहे. आम्ही सांगू इच्छितो की या रॅली दरम्यान शहीद जवानांना खरी श्रद्धांजली अर्पण करण्याचा आमचा एक जनजागृतीचा मानस आहे. त्याचप्रमाणे बेटी बचाव बेटी पढाव, त्याचप्रमाणे सायकल चालवा, हृदयरोग टाळा, पर्यावरण वाचवा अशा प्रकारचे आम्ही संदेश उपक्रम राबवतो आहोत. अशा प्रकारे आम्हाला ज्या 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 गावाच्या ठिकाणी उत्तम प्रकारे आम्हाला स्वा स्वागत केलं, कौतुक केलं, त्याबद्दल राज्य राखीव पोलीस दलातर्फे आम्ही त्यांचं हार्दिक आभार व्यक्त करतो. जय.
प्रतिनिधी काका नरवणे, maharashtra news, Nevasa.